नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे बोरवेल विहीर सातबारावर कशा प्रकारे चढवायचं आहे. जर तुमच्या शेतामध्ये बोरवेल असेल, विहीर असेल किंवा शेततळे असेल किंवा अन्य सर्वेमधील बोरवेल, विहीर, त्याचप्रमाणे तुमच्या शेताच्या बाजूला नाला असेल, जे काही शेततळे असेल तर ते सातबाऱ्यावर कशा प्रकारे चढवायचं आहे, त्यानंतर चढवताना कोणत्या चुका करायच्या नाही, सातबाऱ्यावर किती दिवसांमध्ये ज्याचे जे काही पेरे आहे ते येतील व तुमच्या सातबाऱ्यावर विहीर जे काही तुम्ही चढवलेले आहे ते किती दिवसांमध्ये येणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ई पीक पाहणीची ॲप्लिकेशन इथं ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा इथं देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला यायचं आहे. त्यानंतर आपला महसूल विभाग, तर त्यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे आणि पुणे आहे. तुमचा जो काही विभाग येते ते विभाग तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर आपला अमरावती विभाग येते, तर अमरावती विभाग आपण इथं सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर या ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आता आपल्याला दोन ऑप्शन दिसतील, तर यामध्ये शेतकरी म्हणून लॉग इन करा, त्यानंतर इतर. तर आता आपल्याला पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता ज्या कोणाचं तुम्ही करत आहात त्यांचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथं थोडं लोडिंग येईल. त्यानंतर यामध्ये तुम्ही इंटर होऊन जाल. तर आता ज्या शेतकऱ्यांना बोरवेल, विहीर त्यांच्या शेतामध्ये नदी असेल, नाला असेल किंवा अन्य सर्वेमधील विहीर असेल, शेततळे असेल, नदी असेल, नाला असेल, जे की तुम्हाला सातबारा चढवायचं असेल तर तुम्ही इथूनच चढू शकता. तर इथं ओपन झालेले आहेत. तर ज्यांनी ऑलरेडी ई पीक पाहणी मागच्या वेळेस केली होती तर त्यांचे डायरेक्ट नाव इथं खातेदाराचे नाव यावरती क्लिक करून त्यांचा सांकेतिक नंबर टाकून या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. जर सांकेतिक नंबर तुम्हाला आठवत नसेल तर विसरला आहात या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा सांकेतिक नंबर चेक करू शकता. जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन खात्याची नोंदणी करा. तर ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तुमचा जो काही विभाग आहे विभाग सिलेक्ट करायचा आहे. तर विभाग सिलेक्ट केल्यानंतर जर तुमचा छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचे जे काही जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल, यवतमाळ आहे, अमरावती आहे, वाशिम आहे, बुलढाणा आहे, अकोला आहे. तर डेमोसाठी एखादा जिल्हा आपण सिलेक्ट करून घेऊया, एखादा तालुका इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गावाचे नाव एखादं सिलेक्ट केल्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा सर्वे नंबर शोधू शकता. नंबर टाकायचा आहे किंवा नाव टाकायचं आहे, शोधावरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव येईल. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा इथं याच जे काही पेज आहे यावरती तुम्हाला यावं लागणार आहे. त्यानंतर खातेदाराचे नाव यावरती क्लिक करायचं आहे.
नाव सिलेक्ट केल्यानंतर सांकेतिक विसरला यावरती क्लिक करून सांकेतिक नंबर, आपला जो काही सांकेतिक नंबर आहे ते इथं टाकायचा आहे, यावरती क्लिक करायचं आहे. तर यामध्ये आपण आता इंटर झालेलो आहोत. त्यानंतर तुम्ही इथून बादावरची झाडाची नोंदसुद्धा करू शकता. जर सागवान असेल, आंब्याचे झाडे असतील, जे काही तुम्हाला सातबाराच्या जे काही चढवायचे असतील तर तुम्ही इथून चढू शकता. पिकाची माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणाचं तुम्ही करता त्यांचं नाव वगैरे तुम्हाला दिसेल. ज्या पिकाची माहिती पहा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची जे काही पीक पाहणी केलेली आहे त्यांचं नाव दिसेल. खाते क्रमांक यावरती सिलेक्ट केल्यानंतर तुमचा खाते क्रमांक इथं शो करेल. खाते क्रमांक सिलेक्ट करून घ्या, इथं ॲटोमॅटिकली ऑलरेडी येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला हंगाम इथं सिलेक्ट करायचा आहे. तर खाली आल्यानंतर आता आपल्याला इथं दिसेल की आपलं क्षेत्र किती आहे, पोट खराबा किती आहे. त्यानंतर आपला हंगाम बहुवर्षीय आहे, संपूर्ण वर्ष आहे की रब्बी आहे. तर इथं आपण रब्बी इथं सिलेक्ट करून घेऊया. जर खरीप असेल तर खरीप इथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर आता जे काही पेरणीचे जे काही उपलब्ध क्षेत्र तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर आता तुमच्या शेतामध्ये कोणते पीक आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे गहूचं आहे की हरभरा आहे, उडीद, मूग, ज्वारी, तूर, सोयाबीन, कापूस, जे काही खरीप असो की रब्बी असो सम सेमच असं प्रोसेस इथं राहणार आहे. तर एखादा आपण सिलेक्ट करून घेऊया. जे काही विभागाचा प्रकार आहे तर एक सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या शेतामध्ये जर दोन तीन पिकं असेल तर मिश्र पीक इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे जे की असेल कापूस असेल, हरभरा असेल, जे की आता रब्बीमध्ये सुरू आहे. क्षेत्र तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर लागवडीची तारीख इथं तुम्हाला टाकायची आहे, जी की लागवडीची तारीख आहे. तर इथं टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं जलसिंचनाचे साधन एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यामध्ये तुमचं कोरडवाहू आहे का. जर खरीपमध्ये सर्व जे काही शेतकरी बांधवाचं कोणाकोणाचं जे काही शेतामध्ये विहीर असते, कोणाचं कोरडवाहू असते, तर इथून तुम्ही जर शेतामध्ये जर विहीर बोरवेल जर काही नसेल, चढवायचं जर नसेल तर कोरडवाहू सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाजगी कालवा, सरकारी कालवा आहे. त्यानंतर जर तुमच्या शेतामध्ये विहीर आहे, बोरवेल आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे किंवा जे काही अन्य सर्वेमधील विहीर आहे, नदी आहे, नाला आहे, शेततळे आहे, सामूहिक शेततळे आहे, अन्य सर्वेमधील विहीर किंवा बावडी आहे. त्यानंतर कूपनलिका आहे, म्हणजे दुसऱ्याच्या शेतामधून जर तुम्ही पाणी घेत असाल तर ते सुद्धा तुम्ही इथून चढू शकता. तर जे तुम्हाला चढवायचं आहे ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही फोटो आहे ते तिथं अपलोड करायचं आहे. ते तुम्हाला तिथून तुमची जी काही ई पीक पाहणी आहे तिथून होऊन जाईल. तरीसुद्धा तुम्हाला जर काही अडचण जात असेल तर अशा प्रकारे तुम्ही जे यामध्ये सिलेक्ट कराल तर ते तुमच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही तुमची जी काही ई पीक पाहणी आहे ती एडिट करू शकता. अन्यथा अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर तुम्ही यामध्ये कोणताही बदल करू शकणार नाही. तर तुम्ही ई पीक पाहणी करताना जे काही इथं लक्षात ठेवायचं आहे की बरोबर तुम्हाला जे काही शेतामध्ये विहीर असेल किंवा तुमच्या शेतामध्ये काहीच नसेल, चढवायचं जर नसेल तर जे काही कोरडवाहू याचं सिलेक्ट करून पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या शेतामध्ये बोरवेल, विहीर, शेततळे जे काही नाला आहे ते इथून चढू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.